Kaivalya साम्राज्य चक्रवर्ती संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथाला ओढण्याचा मान यंदा खडकवासला विधानसभा मतदारसंघातील उत्तमनगर गावचे प्रगतशील शेतकरी असलेल्या मुरलीधर नाणेकर यांच्या बैलजोडीला मिळाला आहे. माऊली आणि शंभू अशी त्या बैलजोडीची नावे असून त्यांची आज शिवणे ते उत्तमनगर अशी ढोल ताशाच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर ही बैलजोडी रथाकरिता प्रदान करण्यात आली. एकोणीसशे छप्पन पासून पंढरीची वारी करणारे हरिभक्त परायण मुरलीधर नाणेकर हे उत्तमनगरचे माजी सरपंच subhash nanekar यांचे वडील आहेत. subhash nanekar यांच्यासह विलास नाणेकर आणि कैलास नाणेकर हे तिघे बांधव आणि नाणेकर परिवाराने मुरलीधर नाणेकर यांची वारकरी परंपरा पुढे चालवली आहे. पाहुयात या बैलजोडी सोहळ्याची काही क्षणचित्रे.
तुम्हाला सांगू का, पांडुरंगाची कृपा आहे, आपल्या स्वप्नात बी नाही तरी पण आपल्याला त्याचा लाभ मिळतोय. हे मी ते पांडुरंगाच्या चरणी. वारी छप्पन सत्तावन्न बसून आहे. किती किती वर्षी आहे ते काय असेल ती, तोपर्यंत पांडुरंगाने नेले आणले आणि माया पाठीमागाचा हे ह्यांना बी ते गतीवर सगळी आता जाणार. ते आम्हाला वाटते की वारी करावं. आता काय नाही, हम्म त्यांनी एवढे भरभरून दिले की काही शिल्लकच ठेवलं नाही म्हणजे असं. आणि आमचा जो गोतावळा आहे हा एक सारखा म्हणजे सगळ्या गोष्टीच्या हे. आणि आता आमचा सिनियर नंबर आहे, आता ज्युनियर आता हे आहेत तिच्या पाठीमागे आहेत त्याच्यामुळे त्याच्याकरता मी आनंदी, सगळ्याशी आनंदी. संध्यांनी हे परमार्थ हा सगळ्यात आहे, हा तुम्हाला कधी का कमी पडून देणार नाही. फक्त त्याच्यावर श्रद्धा ठेवा आणि भावाने आतमध्ये त्यांचं सेवा करा, पंढरीची वारी करा.
अ, रामकृष्ण हरी. आमच्या उत्तमनगर गावचं भाग्य खूप मोठं म्हणायला हवं, कारण की संत शिरोमणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सगळ्यात प्रथम हवेली तालुक्यामध्ये असणारा आमचं उत्तमनगर गाव, त्या उत्तमनगर गावामध्ये असणारा नाणेकर परिवार आणि या नाणेकर परिवारामधील एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्येष्ठ व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण मुरलीधर दादा नाणेकर, प्रगतशील शेतकरी यांना हा बहुमान मिळाला.
संतांच्या भाषेत बोलायचं झालं, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असेल म्हणून माऊलींचा रथ ओढण्याचं भाग्य या परिवाराला लाभलं आणि आम्हाला सुद्धा याचा अभिमान वाटतो. याचा धरीना अभिमान करीना आपुले जतन, की संत शिरोमणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला उत्तमनगर गावची बैल लागतात. ते आमच्या सर्वांसाठी भाग्याची आणि आनंदाची महत्वाची बाब आहे. आणि एकंदरीत आजचा सोहळा अतिशय रम देखणीय, रमणीय, अतिशय वारकरी वारकरी परंपरेतून झालेला आहे. वा महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची असणारी परंपरा, भजन, कीर्तन, प्रवचन या माध्यमातून बैलांची अशी भव्य दिव्य मिरवणूक काढ काढण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी या मंदिरामध्ये त्याचा सोहळा संपन्न होत आहे. भगवंताला मी हेच प्रार्थना करेल की या परिवाराकडून अशी सदैव वारकरी संप्रदायाची, राष्ट्राची, देशाची सेवा घडावी हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी. आजचा जो सोहळा झाला अतिशय देखणा आणि मला वाटतं या भागात आमच्या या उत्तमनगर गावाला पहिलाच मान मिळाला आहे की तो नाणेकर परिवाराच्या माध्यमातून आज माऊलींची पालखीचा हा सोहळा रथ ओढायचा हा मान आमच्या नाणेकर परिवाराला मिळाला आहे. त्याची भव्य दिव्य अशी बैल जोडीची मिरवणूक आमच्या शिवनेगाव ते उत्तमनगर विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत झाली. वास्तविक पाहता काय द्यावे त्याचे व्हावे उतराई, ठेवतो हा जीव पायी थोडा. आणि या सोहळ्यामध्ये जी बैलजोडीला मान मिळाला आहे, वास्तविक आता नाम घेता वाट झाले यज्ञ पाऊला पाऊले असे वा वारकरी परंपरेची ही ठेवणूक आहे, ती नाणेकर परिवाराच्या वतीने जपली. इथून पुढेही त्यांनी अशीच जपत राहावी. भगवंताने त्यांना जपण्यासाठी खूप खूप असं शुभ आशीर्वाद द्यावेत हेच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या या वर्षीच्या पालखीला नाणेकर परिवाराच्या बैलजोडीला मान मिळाला. आम्ही सर्व नाणेकर परिवार या ठिकाणी आज आम्हाला सोन्याचा क्षण आहे. गेले तीस चाळीस वर्ष आमचे वडील मुरलीधर नारायण नाणेकर हे वारी करीत आहे alandi ते पंढरपूर, आणि आज नाणेकर कुटुंबाच्या वारकऱ्याचा जो परंपरा आहे त्याला खऱ्या अर्थाने आज मान मिळाला असं मला या ठिकाणी वाटतं. आम्ही सर्व नाणेकर परिवार माऊलींचे ऋणी आहोत. त्यांनी आम्हाला हा मान म्हणा किंवा आशीर्वाद आज या ठिकाणी मिळाला. गेल्या दोन वर्षापूर्वी तुकाराम महाराजांच्या पालखीलाही आमच्या नाणेकर परिवाराच्या बैलजोडीला मान मिळाला होता. खरंच आज आज या ठिकाणी आम्ही सर्व परिवार या पांडुरंग चरणी, रुक्मिणी माते चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने वारकरी कुटुंबाला परमेश्वर कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या मार्गाने आशीर्वाद देत असतो. हाच आशीर्वाद आजच्या या बैलजोडीला जो मान मिळाला त्यामध्ये दिसून आला. आमचं नाणेकर परिवार हे खूप म्हणजे पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाचे आहे. दरवर्षी आमच्या महिला असतील, आमचे तरुण मुलं असतील, आमचे वयस्कर मंडळी असेल, सर्वजण माऊलींच्या पालखीत असतात, तुको तुकोबारायांच्या पालखीत असतात. तसेच पांडुरंगाच्याही त्या ठिकाणी प्रत्येक एकादशीला, येणाऱ्या एकादशीला पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरलाही जात असतात. पूर्वी या ठिकाणी जे मंदिर उत्तमनगर विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, या मंदिराचा जीर्णोद्धार करताना त्या त्या ह्याच्यात बी नाणेकर कुटुंबियाचा मोलाचा वाटा आहे. प्रत्येक वर्षी कुठेही कीर्तनाचा कार्यक्रम असो, वारकऱ्यांचा असो, पायी दिंडीचा असो, या प्रत्येक ह्याच्यामध्ये नाणेकर कुटुंब हे हिरे सहभागी होतं. त्या ठिकाणी जे काय अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, इतर दान असेल, हे सर्व दान दरवर्षी नाणेकर कुटुंब हे करीत असतं.